राजन साळवींच्या संदर्भामधली ही चर्चा होत असताना एक भाग आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की ही सगळी क्रिया आणि प्रतिक्रिया ही उद्धव गटाच्या समोर जेव्हा येते त्यावेळेला त्यांचे काय दावे असतात. Uddhav Thackeray यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न होतो असं भास्कर जाधव म्हणतायत आणि याच निमित्तानं राजन साळवी हे एकमेव निष्ठावान स्वतःला म्हणायचे याची आठवण भास्कर जाधव करून देत आहेत. पटकन आपण भास्कर जाधव यांचं वक्तव्य ऐकू आणि परत कुणाल भोईटे आत्ता जिथे आहेत तिथपर्यंत पोहोचू जिथे राजन साळवींचा पक्षप्रवेश होणार आहे.
राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला तेच लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का? हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
पटकन आपण आमचे सहकारी कुणाल भोईटे यांच्यापर्यंत पोहोचतोय. कुणाल, आत्ताच तुम्ही भास्कर जाधवांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकली असेल. गंमत अशी आहे की दुसऱ्याच्या निष्ठेविषयी बोलणारे हे तेच भास्कर जाधव आहेत जे स्वतः शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष झाले होते आणि ठाकरेंचं उत्पन्न किती इथपर्यंतची तीव्र प्रतिक्रिया देऊन प्रसिद्धी पावले होते. आता हे भास्कर जाधव राजन साळवींच्या निष्ठेची मापं काढायला लागली आहेत.
नक्कीच प्रसाद सर, आपल्यासोबत काही शिवसेनेचे पदाधिकारी देखील आहेत. सर, भास्कर जाधवांनी टीका केलेली आहे राजन साळवींवरती, मात्र आपण जर भास्कर जाधवांचा प्रवास पाहिला तर राष्ट्रवादी शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत गेले, मात्र आता ते राजन साळवी यांच्या निष्ठेबद्दल बोलतायत.
सर्वप्रथम मी राजन साळवी यांचं शिवसेनेत स्वागत करतो. अत्यंत म्हणजे राजन साळवींनी खरं तर उशीर केला याला, त्यांनी अगोदरच आले असते तर ते परत आत्ताचे आमदार झाले असते. आणि भास्कर जाधवांबद्दल बोलायचं तर त्यांचाही प्रवास काही दिवसांनी शिवसेनेत येईल, शिवसेनेत ते पण येतील. ते निष्ठेचे जे गप्पा मारतायत त्यांच्या गप्पा ह्या पोकळ आहेत आणि या पोकळ गप्पांना आम्ही काय भीक घालत नाही, कारण ते सुद्धा आमच्याच वाटेवरती परत एकदा शिवसेनेत येतील.
नक्कीच प्रसाद सर, एकंदरीत मागील काही दिवसांपासून मिशन टायगरची चर्चा आपण ऐकलेलीच आहे आणि याची सुरुवात राजन साळवींपासून झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काळामध्ये ज्याप्रमाणे आता शिवसेना पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की भास्कर जाधव सुद्धा शिवसेनेच्या वाटेवरती आहेत. खरं तर उदय सामंत यांनी देखील काही दिवसांपूर्वी खुलासा केला होता की अनेक आमदार खासदार आमच्या संपर्कामध्ये आहे.
जी
त्यामुळे हे मिशन टायगर कितपत आमदार खासदार फोडण्यामध्ये यशस्वी होत आहे किंवा कोण आमदार आणि खासदार, कारण संजय दीना पाटलांची उपस्थिती दिल्लीच्या त्या कार्यक्रमामध्ये
बिलकुल. कुणाल कुणाल अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही आत्ता ज्या वेळेला या चर्चेच्या निमित्तानं भास्कर जाधवांची राजन साळवींवरची प्रतिक्रिया ऐकवलीत त्यावेळेला आलेली शिवसैनिकाची प्रतिक्रिया मला वाटतं अधिक दखलपात्र आहे, ती लक्षात घ्यावी लागेल. शिवसैनिक काय म्हणतायत की भास्कर जाधव आज टीका करतायत, उद्या ते तुम्हाला जर एकनाथ शिंदेच्या सोबत दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कुणाल, मला वाटतं यावर अधिक बोलते व्हा आणि सांगा की भास्कर जाधव तळ्यात मळ्यात आहेत का?
या आधी देखील भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा होती सर, कारण या सारख्या बातम्या देखील होत्या. भास्कर जाधवांचा पक्षप्रवेश केव्हा होणार यावर सुद्धा चर्चा रंगलेली होती राजकीय वर्तुळामध्ये. मात्र मिशन टायगरच्या माध्यमातून भास्कर जाधवांचा सुद्धा नंबर शिवसेनेमध्ये येण्यासाठी लागलाय का? कारण दिल्लीतल्या एका कार्यक्रमामध्ये खासदार संजय दीना पाटलांची उपस्थिती लक्षणीय पाहायला मिळाली होती. त्यामुळे ज्याप्रमाणे Sharad Pawar आंनी एकनाथ शिंदेंचं कौतुक केलं त्या अर्थी महाविकास आघाडी कोलमडलेली पाहायला मिळते आणि याचसाठी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेतरी Uddhav Thackeray यांचा टिकाव लागणार की नाही अशा संभ्रमामध्ये हे सगळे आमदार खासदार आहेत. त्यामुळे या येत्या काळामध्ये उद्धव ठाकरेंची साथ सोडणाऱ्या आमदारांपैकी सुद्धा भास्कर जाधव असू शकतात अशी जी शक्यता आहे ती नाकारता येत नाही. प्रसाद सर.
धन्यवाद कुणाल, आपण या सर्व तपशिलाच्या साठी आमच्याशी जोडले गेलात. आपण जिथे आहात तिथेच थोड्या वेळामध्ये राजन साळवी पक्षप्रवेशासाठी पोहोचणार आहेत. पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया तुम्ही मिळवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तूर्तास धन्यवाद.